नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मी आत्ता आहे सातारा अनंत इंग्लिश स्कूल या ठिकाणी. खरं तर इथं खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी आपला विधानसभेच्या मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. खऱ्या अर्थानं सातारा 8 विधानसभा मतदारसंघात आता निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली असून आज खऱ्या अर्थानं मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि यामध्ये आता खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. काय म्हणतायत उदयनराजे हे आता आपण जाणून घेऊया.
दिलेली आहेत.
अरे रुको एक मिनिट, अरे पण मासाहेबांसोबत जाऊ देत की हो, असं काय करता मॅडम?
या संपूर्ण जिल्ह्यातल्या सगळ्या महायुतीच्या जागांचा निकाल लागल्याच जमा आहे. मला वाटतं की आमदार शिवेंद्र राजे हे सगळ्यात मोठ्या, म्हणजे महाराष्ट्रात तरी सगळ्यात मोठ्या मताधिक्याने निवडून यायला काय निवडून येतील.
जिल्ह्यामध्ये महायुतीचे किती जागा लागतील?
सगळे.
काल तावरे साहेबांच्यावर जे आरोप झालेले आहेत पैसे वाटलेल्याचे आणि त्याचा परिणाम पूर्ण महाराष्ट्रातल्या निवडणुकीवर होऊ शकतो का काय आहे?
राज्यात पण चित्र असंच राहील.
काही होणार नाही, कारण की असं काय घडलं नाही, हे सगळं दाखवलेलं असतं. समजा मी एका रूममध्ये बसलोय, मग तुम्ही एखादा येणार, ती बॅग आणून ठेवणार आणि मग काढणार, चला फोटो काढा. हे सगळं नुसतं काय त्याला म्हणतात, प्लांटेड असतं ना, तशी स्कीम्स असतात. एखाद्याला बदनाम करायचं आणि ऐन निवडणुकीच्या काळात जेव्हा लोकांसमोर जात असताना आपल्याकडं कुठलंही सांगण्यासारखं काम नसतं, तेव्हा मग आपण म्हणजे मग चारित्र्य हनन असेल किंवा मग वैयक्तिक पातळीवरती जाणं, हे राजकारणात आता अनेक वर्षापासून मी पण बघत आलेलो आहे, आपण पण पाहिलं.
महाराज,
त्यामुळे तसं
महाराज साहेब, रोख रक्कम त्याच्यामध्ये दिसून आलेली आहे व्हिडिओमध्ये, काय सांगाल तुम्ही?
बारामतीमध्ये अजित पवारांना मोठं आव्हान दिलेलं आहे पुतण्यानी. काय वाटतंय बारामतीमध्ये काय निकाल लागेल?
काय काय
पुतण्यानं स्वतः बारामतीमध्ये अजितदादांना आव्हान दिलंय, काय वाटतंय बारामतीचा निकाल काय लागेल? इम्तियाजभाई मागे सरकार.
नाही नाही, दादा निर्विवाद दादांनी काम केलं होतं तसं आहे. आता ते ह्यांचं नाव काय, हां, योगेंद्र, त्यांनी आयुष्य फॉरेनला काढलं, इकडे तिकडे, त्यांनी आपलं तसंच राहावं.
युगेंद्र पवार. युगेंद्र पवार.
ज्यावेळेस काम करायचं होतं त्यावेळेस केलं नाही, आणि ज्यांनी अजितदादांसारख्या व्यक्तींनी काम केलं आहे आणि कसं असतं, हौशे नवशे गवशे असतात ना. निवडणुकीच्या काळात अनेक लोक उभे असतात, कोणतरी म्हणतं अरे अरे तू उभं, पवार साहेबांनी सांगितलं तर कोण नाही, तर त्याला बळीचा बकरा केला, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं वाटतं.
महाराज साहेब, एकीकडे पवार वाईमध्ये येतात आणि पाडा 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 म्हणतात
महाराज साहेब पैसे
कोण
आणि पवार साहेब, आणि तुम्ही म्हणता आबांची कॉलर टाईट करा, काय सांगा?
पाडा कशा करता मला सांग. पाडा पाडा म्हणजे कशा करता पाडा?
गद्दारी मकरंद पाटलांनी केली असं त्यांचं म्हणणं आहे.
गद्दारी केली. मग 55-60 वर्ष जेव्हा काँग्रेस बरोबर तुम्ही होत्या, घोषणा झाल्या, लोकांच्या कामाची पूर्तता झाली नाही, ह्याच्याएवढी तर मोठी गद्दारी होऊ शकत नाही. गद्दारी कोणी केली? ह्या लोकांनी केली, काँग्रेसनी, पवारसाहेब असतील, सगळे ज्यावेळेस होते, लोकांच्या भावनेशी खिलवाड केलाच ना, त्यांनी उत्तर द्यावं त्याच्या संदर्भात. आणि मी काही राग चिडेपोटी बोलत नाही. त्यावेळेस जे आता जे ज्येष्ठ आहेत ते त्यावेळेस ते पण ऐन तारुण्यच होते, त्यांचं संपूर्ण जे काही स्वप्न पाहिले ते स्वप्नांचा भंग झाला, बरोबर नाही ना. आणि जेव्हा आता त्यांच्याकडनं होत नाही, मग अजितदादा असतील, त्याचबरोबर एकनाथ शिंदे असतील, मकरंद असेल, आबा, हे सर्व जेव्हा प्रगतीच्या मार्गाने जेव्हा जातात किंवा ज्या लोकांनी आपल्याला आशीर्वाद दिला आहे त्या लोकांच्या प्रती आपण आदरभाव किंवा काहीतरी त्यांचे कामं झाले पाहिजे ही भावनेने जातात, त्यावेळेस त्यांना गद्दार म्हणायचं. अहो, खरे गद्दार ते नाहीत, जे म्हणतात तेच गद्दार आहेत.